सो राज, मी तुला नेहमी म्हणतो की निसर्ग आपला खूप मोठा गुरु आहे. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण पाहायचं का तुला आज?
हो, सांगा ना आबा.
हे ट्रॉलीचं जे फाळकं आहे, त्या फाळक्यामध्ये गवत उगलंय बघ. हे गवत या ट्रॉलीच्या फाळक्याच्या जी दोन, हा पत्रा आणि अँगल याच्यामध्ये जी फट आहे, याच्यामध्ये जी कच सापडलेली आहे, त्याच्यामध्ये हे गवत उगलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला उभं राहायचं असेल ना, परिस्थिती महत्वाची नाही, तर तुमची जिद्द, तुमची उभारी घेण्याची जिद्द खूप महत्वाची असते. आणि हे एक नाही, असे उदाहरण बघ, एक, दोन, तीन, एकाच ठिकाणी उदाहरण पाहायला भेटते. इथं पण बघ, हे पण झाड बघ, हे पण झाड बघ, कुठं उगलंय ते? ट्रॉलीच्या पत्र्याच्या आणि फाळक्याच्या मध्ये उगलंय. म्हणजे याला ना चांगली माती आहे, याला ना चांगलं पोषक वातावरण आहे, याला ना चांगलं भरपूर पाणी आहे, पण याच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, जिद्द. मला उभा राहायचंय. आपल्या आयुष्यात पण तसंच असतं. परिस्थितीच्या नावानं कधीच रडत बसायचं नाही. जिद्द मनात ठेवायची. तुमचं स्वतःचं अस्तित्व तुम्ही निर्माण करू शकता. कळालं?
हो आबा, परिस्थितीच्या नावानं रडत बसणारी माणसं कधीच उभारी घेऊ शकत नाही आणि स्वतःच अस्तित्व कधीच सिद्ध करू शकणार नाही. पटलं मला.
तुम्हाला जर उभा राहायचं असेल ना, तर फक्त जिद्द लागते आणि वेडेपणा लागतो की मी माझं अस्तित्व कुठेही सिद्ध करू शकतो. बाकी काय, परिस्थितीच्या नावानं रडणारी तर माणसं तुम्हाला पावलोपावली भेटतील.